नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. नवीन अपडेट आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. इंटेलिजन्स ब्युरो, तर पोस्टचं नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade two. तर त्याची जाहिरात आलेली आहे. तर पोस्टचं ही पोस्ट आहे ग्रुप सीच्या अंतर्गत येते. त्याचं पे स्केल आहे स लेवल सेवनचं चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक एक लाख बेचाळीस हजार हे त्याचं बेसिक पे असणार आहे. आणि स्पेशल त्याला अलाव अलाउन्सेस हे ट्वेंटी पर्सेंट ग्र बेसिक पे हा हे एक्स्ट्रा भेटणार आहे. तर नंबर ऑफ व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत. ओपनसाठी आहेत एक हजार पाचशे सदोतीस, ई डब्ल्यूसाठी आहे चा चारशे बेचाळीस, ओ बी सीसाठी आहे नऊशे शेहेचाळीस, एस सीसाठी आहे पाचशे सहासष्ट, एस टीसाठी आहे दोनशे सव्वीस आणि सगळ्या टोटल व्हॅकन्सीज आहेत त्या तीन हजार सातशे सतरा. तर त्याला क्वालिफिकेशन लागतं आहे एक ग्रॅज्युएट झालेलं पाहिजे आपलं आणि अदर क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी दिलं आहे की कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे. तर एज लिमिट त्यांनी दिले अठरा ते सत्तावीस इयर पर्यंत पाहिजे, ते पण दहा आठ दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत. अप्पर एज लिमिट पाच वर्षाचं आहे एस सी एस टीसाठी, म्हणजेच ते त्यांचं एज होतं तेहतीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. आणि ओ बी सीचं ओ बी सीसाठी तीन वर्ष अप्पर एज लिमिट आहे, म्हणजे ते तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. तर पुढील जे माहिती दिलेली आहे ते स्कीम ऑफ एक्झामिनेशन, म्हणजेच एक्झाम पॅटर्न कसा असणार. तर एक्झाम आहे टियर वन, टियर टू आणि टियर थ्री अशा पद्धतीने होणार आहे. तर टियर वनमध्ये शंभर प्रश्न असतील, M C Qs objective types आणि त्याच्यामध्ये पाच टॉपिक असतील. तर एक निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यासाठी वन बाय फोर हे निगेटिव्ह मार्किंग असून क्वेश्चन आहेत शंभर, मार्क आहे शंभर आणि टाईम आहे एस एक हवर म्हणजे साठ मिनिटाचा. तर सिलेबसमध्ये current affairs, general studies, numerical aptitude, reasoning aptitude आणि इंग्लिश हे आहे. तर टियर टूमध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप पेपर आहे पन्नास मार्काचा, साठ मिनटं त्याला वेळ आहे आणि पन्नास मार्क हे त्याचे गुण आहेत. ते एसे आहे वीस मार्कासाठी, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन दहा मार्कासाठी, लाँग आन्सर टाईप क्वेश्चन हे दोन question of ten marks each on current affairs, economics, social, politics इश्यूसाठी वीस मार्क आहे. तर लास्ट आहे टियर थ्री म्हणजेच इंटरव्ह्यू आहे, तो आहे शंभर मार्काचा. तर त्याच्यानंतर सिटी ऑफ एक्झामिनेशन त्यांनी दिलेले आहेत. तर महाराष्ट्रासाठी अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर हे एक्झाम सेंटर आहेत. एक्झाम सेंटर हे खूप आधे आहे, त्याच्यामुळं कोणाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर टियर वन साठी सिलेक्शन जे होणार आहे ते टियर टूसाठी, तर ओपनसाठी पस्तीस मार्क आवश्यक आहे, ओ बी सीसाठी चौतीस मार्क आवश्यक आहे, एस सी एस टीसाठी तेहतीस मार्क आवश्यक आहे आणि ई डब्ल्यू एससाठी पस्तीस मार्क आवश्यक आहे. तर त्याच्यानंतर आपण टियर टू क्वालिफाय होणार आहे. तर त्याच्यानंतर त्यांनी जे काही दिलेलं आहे, फॉर्म जनरल इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, तर ते जनरल इन्स्ट्रक्शन तुम्ही पी डी एफमध्ये पाहा जाऊन पाहू शकता. पी डी एफ ही आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलला जी लिंक दिलेली आहे त्या लिंकमध्ये व्हॉट्सअप जो ग्रुप केला आहे त्याच्यावर आपण पी डी एफ टाकत असतो. जे काही नवीन अपडेट असेल त्याच्यामध्ये दे देत असतो. तर नेक्स्ट आहे, त्यांनी दोन वेबसाईट दिलेल्या आहेत, एक W W W dot Maha dot G O V dot in आणि दुसरं जे पोर्टल आहे ते W W W dot N C S dot G O V dot in. या दोन पोर्टलवर आपण दहा तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतो. तर फॉर्म भरण्याचे जे फॉर्म स्टार्ट झालेले आहेत एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसपासून ते त्याचा लास्ट डेट आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अक अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकता. पण आपण लवकरात लवकर फॉर्म भरून भरून घ्यावा, म्हणजे जे काही साईटवर लोड येतो त्याच्यानंतर फॉर्म भरल्या जात नाही आणि बऱ्याच जणांचे फॉर्म तसेच राहतात. तर एक्झामिनेशनसाठी फी जी आहे ती आहे ऑल कॅन्डिडेटसाठी, म्हणजे एस सीसाठी, जे एस सी एस टी आहे त्यांच्यासाठी साडेपाचशे रुपये आणि अदर कॅन्डिडेटसाठी साडेसहाशे रुपये असं दिलेले आहे. मोड ऑफ पेमेंट ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण मध्ये मोड ऑफ पेमेंट स्वीकारले जातील, पण शक्यतो ऑनलाईनच पेमेंट करा. ऑफलाईन पेमेंटला बँकेत जाऊन चलन वगैरे भरून ती बरीच मोठी प्रोसेस असते. तर मग त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण पी डी एफमध्ये डिटेल्स दिले, सर्टिफिकेट कोणते लागणार, त्याचा फॉर्मॅट कसा असेल, कॅ कॅटेगरीसाठी सर्टिफिकेट काय आहे, ओ बी सीसाठी कोणतं सर्टिफिकेट लागणार आहे, त्याच्यामध्ये पी डी एफमध्ये पूर्ण फॉर्मॅट दिला आहे आणि त्या फॉर्मॅटनुसारच आपलं डॉक्युमेंट पाहिजेत, नाहीतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपण बाहेर निघू. चला तर मग आपण पूर्ण पी डी एफ एकदा पाहिली पूर्ण आणि त्याच्याबद्दल माहिती घेतली. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.